आम्हाला चॉकलेट भेटली.
आम्हाला चॉकलेट भेटले.
Thank you बोले का?
आम्हाला चॉकलेट भेटले.
बर्थडे गर्ल सगळ्यांना चॉकलेट देते.
जान्हवी कशी काय झोपली ग? ए जान्हवी कुठे आहे ग?
झोपली ती, तिला बरं नाही.
ए घे तुला. जान्हवीला उठव ना. झोपली ती का बरं?
आम्हाला चॉकलेट भेटले.
चॉकलेट दाखव. ए तिचे चॉकलेट ठेवते सांभाळून. तुला दिले का?
हा दिलं.
तिचं सांभाळून ठेव. आणि हा मला.
दाजीला अर्धा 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 अर्धा. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या भाग्यश्री ब्लॉगमध्ये. तर चला, आज आपण चाललो आहोत.
कुठे चालला तू? कोणाच्या बड्डेला? जोरात बोल.
मावशी कॉकनर.
कोणती मावशी? नांदगावची. नांदगावच्या मावशीच्या बड्डेला चालला? बड्डेला काय केक खायला? ट्रेन आली आहे ना, ट्रेनमध्ये बस जा. जा बस त्या ट्रेनमध्ये. हा नाही, आपल्या ट्रेन इकडे येणार है ना. ह्या दोन बघ, ह्या बिनकामाच्या दिसतंय का तुम्ही?
तुला कट केली.
बघा, मी व्हिडिओ फोटोमध्ये हिला घेतला आणि हिने मला कट केलं. अशा आगाऊ आमची दीपाली. तुझ्या मम्मीचं नाव काय रे? मम्मी आहे. तुझ्या मम्मीचं नाव काय?
रुपाली.
रुपाली. ही रुपाली आणि ती दीपाली.
तुळसाबाई.
काय तुझ्या मम्मीचं नाव?
तुळसाबाई.
तुळसाबाई.
हा.
आणि पप्पाचं?
संजय वगैरे. अशोक. अशोक अशोक.
तुळसाबाई. छान नाव आहे, एकदम ओल्ड.
आणि अशा प्रकारे आम्ही पोचलो होतो कसारा स्टेशनला आणि तुम्ही तिथून आम्ही बाय वॉक करून आम्ही उतरलो ब्रिजवरनं खालती आणि तिथनं आम्ही पकडणार होतो टॅक्सी. तर एवढी पब्लिक असते ना. आणि हे बघा, आम्हाला मस्त टॅक्सीमध्ये अशी फोर सीट भेटला, इतक्या छान. आणि अशा मस्त डुलत डुलत आम्ही चाललो होतो नांदगावला आणि इतका छान व्ह्यू आणि खिडकी पण इतकी मस्त भेटली, एकदम असं वाटत होतं की आ हा कुठे आलो आम्ही, छान असत. त्याच्यानंतर <laughs> आमची मजा मस्ती चालू होती. आम्ही इतके का हसत होतो, कारण की आम्ही ज्या टॅक्सीत बसलो होतो त्या टॅक्सीमध्ये खूप सारे गाणे वाजत होते. आणि इथे तुम्ही बघू शकता ते घाटनदेवी येणार आहे. अ, कसारा घाट आहे हा, हा घाट संपतो आणि त्याच्या पुढे आम्ही नेहमी ते दर्शन करतो. तर तुम्ही कधी गेलात तर अ, घाटनदेवीचं दर्शन नक्की करा. खूप अ, नवसाला पावणारी देवी आहे. त्याच्यानंतर आम्हाला भेटली रुपाली आणि हे बघा रुपालीची मुलं. आणि आम्ही रुपाली, आम्ही तीन बहिणी, आमची मुलं, आम्ही चाललो होतो पमाताईच्या घरी. आणि हे आमचं गाव नांदगाव.
किती घाण कमेंट केली दाजींनी.
माझ्या बहुतेक ब्लॉगमध्ये माझं गाव आहे, खूप छान गाव आहे. आणि फायनली आम्ही नांदगावला पोचलो गाडीमध्ये आणि मस्त मजा करत करत आता आम्ही करणार आहोत पार्टी, सरप्राईज बर्थडे पार्टी.
ज्याला लागते त्यांनी घ्या.
त्या मावशीला बोल म्हणा मोबाईल दे मला. ए
हे कोणाला मोबाईल बिबाईल नाही भेटणार, माझं तर अजिबात नाही भेटणार.
गेल्या वर्षी मिसळ पाव, आता या वर्षी पावभाजी.
<laughs> बर्थडे गर्लला पावभाजी.
तुम्ही काय करा, सगळी जण ना अशा निकटी नाही आता.
हा.
हा आहे समोसा. सोन्याने आलं. हा समोसा, समोसा बघा किती असायचा बाई. तो
नीट बघ, कशी पण नको.
नाही खायचं.
ऐका ना, हाय.
चिनी
आली बघ. ए आली नाही का त्या बाजूला.
समोसा. आम्ही बड्डेला आलो, पहिला समोसा भेटला. नाही पहिले काय भेटले पावभाजी, नंतर काय भेटला चहा, नाही पहिले चहा मग समोसा, पावभाजी, नंतर समोसा.
हसलं काही.
अशी बड्डे पार्टी झाली आमची, सरप्राईज बड्डे पार्टी आहे.
हाय बोल ना, हाय.
यांना माहिती नाही आम्ही येणार होतो. तुम्ही पण या बड्डेला.
सगळे या, कसा मुसानी जाणार.
नाही तुम्हाला व्हिडिओ बड्डे तसं चांगलं चार पाच दिवस होऊन जातील, तोपर्यंत बड्डे सुद्धा होईल. हे बघ आमची चिंगी बिंगी, हे मला सगळ्यात जास्त आवडणारी चिंगी बिंगी. थांबा तुम्हाला दाखवते अजून. हो दिसली? ए?
तिकडे बिर्याणीचा व्हिडिओ काढत. वर्ष तुम्हाला सोडून कुठे नाही जाणार आहे.
आणि तुला आवाज देतोय खाली, खाली आवाज देतोय.
आम्ही शोधतोय तुला, तू कुठे?
हा ना, तुमच्या जावई मग येता येतो गुटीवरून यायला दोन तास.
आता जावई बाबा, जावयांना काही नाही बोलू शकत.
हा, ऐकलं का?
या लवकर जेवायला, आम्ही वाट बघतोय तुमची भाऊ.
म्हणजे उशीरच होईल बघा. म्हणजे खरं नाही बोलत. अरे फोटो काढतोय. अरे तुम्ही हे पाऊस भरून आलाय.
हे बघा गॉगल लावून आली फोटो काढायला. हे बघा birthday girl.
मला हाय तर बोल हाय.
Happy birthday, happy birthday.
दाखव बाई.
पाऊस आला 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 पाऊस.
आपण इकडे धुवायला जायचो ना ग.
पाऊस हा काय पिछा सोडतच नाही आमचा. आम्ही जिथे जिथे जातोय तिथे तिथे आप
तिथं पाऊस येतोय आमच्या मागे.
काल बी आमच्या मागं होता.
कुठं होता काल?
डोळं होतं ना टिटवाने उल्हासनगर.
टिटवाळ्याला होता ना, उल्हासनगरला होता, टिटवाळ्याला होता, शहाडला होता आणि आता नांदगावला पाऊस.
पाऊस येतोय हा? आता नांदगावला आलाय आणि पाऊस पण आलाय.
आता आम्ही करणार ए रे ए रे पावसा.
आंधळी.
हे बघ व्हिडिओ कशी काढते.
ए बाबू
पोरं कमी आहेच, मजा जास्त करतात. काय करणार आम्ही आहे असं. पाऊस आला, भागो भागो. ए या
सांगायला पण नको, लय झालं माझा. मला पाहिजे तो.
नेत्रा, पाऊस आला, पाऊस आला, छम छम छम, उतरा सगळे टम टम टम. काय तू नाही आला बाबू? ही बघ.
तिकडे दाखवा ना.
नको.
बरं तिकडे दाखवा ना.
पाऊसच पाऊस.
काय ग, केक नाही आणला?
आता
हाय.
आगाऊ इकडे ना, इथं बस ना. बाबू इकडे, बाबू इकडे.
आऊ बाबू बसले ना दादा.
हाय.
त्या मम्मीला बघून शांत झाला, काहीतरी बोलला तो.
नाही हा.
वाईट टाकते.
जेवायला वर्षाला प्लेट आणली. वर्षा काय आहे? हे घे. आला डायरेक्ट. तो कुठे गेला तो पत्ते ते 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 घ्यायचं होतं.
कोणाला एक बसत
नेत्रा, नेत्रा काय बोलत होती? बारिश का मौसम था <laughs> आहे ना,
भूक नाही ना थोडस खायचं.
भूक नाही म्हणून मग ही पण चालली असती का?
नाही उठली का ती?
ज्याला अजिबातच भूक नाही त्याला ही थाळी, ज्याला भूक आहे त्याला ही, ज्याला ज्याला भूक आहे त्याला ही थाळी, ज्याला कमी भूक आहे त्याला ही थाळी,
ए दीदी, नाही उठली.
हिला
आणि ज्याला फक्त जेवायचं म्हणून जेवायचं त्याला ही थाळी.
ज्याला जास्तच भूक आहे त्याला हे.
परत सोनाला टाक.
सोनल तुझ्यासाठी.
हम्म.
लोणच्याची बरणी.
हे तिला दे ना लोणचं. पास करा ना.
पाच एक.
त्यांच्या घसे दुखतंय, नको लोणचं बिंच देऊ,
काय?
घसे दुखतंय.
हा, मी ऐकलं ग.
मम्मीला मागं हे लोणचं लय आवडलं होतं.
आहे ना, हेच होतं ना.
घरचं आहे असं.
अरे तुम्हाला कोणी जेवायला बोलवा का नाही? तुम्हाला काही आवडतं द्या आम्हाला.
नाही.
शेवटी बाईने त्यात गुलाबजाम घेतला, ताटाचा मान ठेवला.
ना. बघू ना नंतर ए. धरा प्लेट.
नाही.
अगं केक तर आणा.
आपल्याचे फोटो काढा.
त्याच्यावर काय चालतं करते ना सेलिब्रेट तू कातवड्यांच्या वाणीच
म्हणजे आजी.
हो.
फिरतो.
काढा पटापट. उभं राहा नाही तर. आई तो वाढून होईल.
त्याच्यावर काय हातरले नाही.
आई, तुझा बर्थडे ना?
माव- मावशी थांबा थोडंसं पाच मिनिट.
हा टाका, ठेव साईड लाव तू रुपाली लगेच बघ आणि दोन
आली ए बाजूला
सोना.
मिनिटं थांब.
बाकीचं कसं केक काढा मला नको भरू.
Happy birthday.
हा.
हे लाडू आण ना त्या ह्याच्यावरून.
हा थांब. काय रे ग?
मावशी.
कोण?
नाही, काय काय घेऊन आली तुम्ही? हो, कोणी पाहुणा म्हणला तर माझी काय म्हणत होती, बाबा म्हणे बिना शुगरचं का?
पोरांचं सोबत. अरे बाप. ए, बरोबर आहे.
अरे कसं ते चालतं.
लवकर. ती कुठे गेली दिव्या?
दिव्या कुठे गेली का?
आहे ना.
ए, धर.
हे इकडे चल गं. जाऊ दे चल.
मावशी बघा इकडे. हे थांब.
वापर हा.
ए, इकडनं घे.
थांब.
इथे.
जाऊ दे.
मावशी इकडे बघा.
आता कसं बघू?
तिकडनं इकडे या.
ए, हिला घे.
ए दीदी इकडे बघ. आई इकडे बघ. आई आई इकडे बघ.
तिकडे तिकडे तिकडे.
हे पुढच्या महिन्यात हिच्याकडे. हा
हा, दीपालीकडे का?
तिला ओळखत आहे ना.
साडी आणली मला.
पाहिलं?
पहिले इकडे बघ मग ओवाळ.
रुपाला बड्डेला पन्नास रुपये भेटले.
मला म्हणा माझ्या बहिणीचा नातीचा बर्थडे आहे.
हा ना, किती लकी बघा. मुलीने मम्मीला गिफ्ट दिलं बड्डेच्या दिवशी.
इकडे बघ दीदी.
हिला पण ओवाळते तर रडायची. आता साखर लावावी का काय लावावी?
चिकट का?
ते कुंकू बी लागत.
टेन्शन घेऊ नको, आम्ही आले तरी असंच बर्थडे करायचा आहे तुझा. विचार नाही करायचा जास्त. ते नवरा मला म्हणा आणि बटाट्याची भजी खायला बाबा त्याच्या घरी जायचं, आपल्या घरी नाही जमणार.
बुद्धी दे देवा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anita, happy birthday to you,
Happy birthday to you, happy birthday to you.
अगं बरोबर.
थांब ना बाई, थांब ना.
तनू, पमताईचं नाव घेतलं, तिचं नंतर राहिलं ना. हा.
एक घ्या ग.
आईला बरोबर.
आईला बरोबर दीदी, मग उभी राहा, उभी राहा आता, आता उभी राहा. आईला बरं उभी राहा, त्याच्यातून घे. आईला, आईला बरं. बस बस. काढा तिथे.
पन्नास रुपये
नको नको, चालतं का?
थांब थांब वर्षा.
हा पहिले बड्डे असा आहे, बड्डे असा आहे. पहिले जेवलं मग बड्डे केला.
दाखव चाकू.
शक्यतो लोक बड्डे करून जेवतात.
बर्थडे करून जेवतात, आम्ही जेवण जेवण करून बर्थडे केला.
जेवायच्या अगोदर बर्थडे केला.
आमचा बड्डे जाणू काय?
हा पहिला बर्थडे असा आहे का केक संध्याकाळी कापतात, आम्ही चार वाजता कापलाय. अय, आपण काढू फोटो आता.
खरंच चार वाजले.
थांब ग.
आम्ही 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 आहे.
अय, धर ना.
आम्ही कधी काय करू भरोसा नाही.
अय रुपाली.
नाही भरवला तुला केक. कंप्लेंट नाही करायची मला केक नाही भरवल्याची.
घे ग. ए बोट नका घालू.
आणि गिफ्ट पण दिलं मी हिला पूर्ण फाय झिरो.
हे बोट नका घालू.
आगा उचल उचल तो केक.
दोन मिनिटं आम्हाला फोटो काढ.
चिंगी, तुला भरवला ना केक आताच?
या हो. ए धर ग. ए पुरी धर ना. ए पुरी
तुझ्या बड्डेला पण मी शंभर रुपये दिले.
धर ग, धर ग नेत्रू, धर ग माझी नेत्रू.
माझं खूप मन मोठं आहे. माझ्या बड्डेला तू काय दिलं?
अशी म्हणते जसे लाख रुपये देऊ राहिले. बघ कुंकू लागलंय.
कुठं?
श्लोक.
कुठे कुंकू?
आता जानू जाणार घरी तिच्या.
कुंकू कुठे बघ. कशा काढले साक्षी?
दिला घरी सुट्टी.
हो, या इकडं.
तिला त्रास दिला असतोच राहील.
जानू.
दिलं म्हणजे माझंच घर आहे ते.
काढ गं जान्हवी, एवढा बुरा चेहरा काढला.
हे पीस काढ का तिला वर्षा.
त्यात काय
ती पण किती भारी आली बघ ना, हा ना काय का
केक खायला ताट वाट घेऊन
पमाताई, ए पमाताई, साडी कलर चेंज झालाय त्याच्यामध्ये.
कोणाचं काय, यांचं काय चाललंय? केची साडी भारी आहे,
भारी आलंय. आली का काय हा बुका आलाय.
हो
आमच्या पोरीची
केक गायब.
हे कुठून आहे?
कोणता?
हा मी वेळा तसं नाही करायचं.
असं नाही करायचं. माझा स्क्रीनशॉट टाकला फोटोचा.
माझ्याकडे फोटो फोटो स्टेटस मध्ये.
असं नाही करायचं. नाही माहिती, ढापा ढापी कशी कामं करतात, फोटो पण टाकतात.
ए या मावशी, काढा माझे, मला नाही सेल्फी घेताय.
अगं मी केक खाते मस्त.
बाय.
बाय, आम्ही चाललो आमच्या आमच्या घरी. बाय बड्डे कर, bye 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 bye.
हा, मी येतोय ना.
हम्म, आहे माझ्यासोबत इथे शेवटपर्यंत
इकडे बघ, इकडे बघ. हॅलो.
ड्रामा. बाय.
घरीच आहे ना?
नको बाय, नको.
निघालोय आम्ही इकडून आता.
आता पुढच्या बड्डे. आता हे बाकीचे रिकामे होते.
हा
एक दोन तीन आणि दोन पाच जण काय.
हा,
चला तू का टिटवाळ्याला मामाच्या घरी
साक्षीला तर होतो, त्या साक्षी नाही येत.
जायचं तुला? मामाच्या घरी
काय गं रुपाली? हा, तिला तर मी बोलले.
मामाच्या घरी यायचं का?
हा.
कशाला? काय बोलशील मामाला? हा, मामाच्या घरी जायचं. चिंगीला यायचं होतं मामाच्या घरी, कशाला माहिती नाही. आणि हे बघा, हे इगतपुरीमध्ये इतकं छान असं मंदिर आहे, राम मंदिर आहे आणि खूप छान असं मंदिर बांधलेलं आहे. त्याच्यानंतर अ, इगतपुरीमध्ये सगळ्यात मोठी कंपनी आहे ही महिंद्रा कंपनी. तर ही पण प्रचंड मोठी आहे. मी फार
नशीब झाली आहे जरा गाडी.
हा तू चिप्सच का पाहिजे ते सांग मला.
भाऊला पहिले बी पाहिजे, स्वीट पण पाहिजे, सांग.
जाशील का ग तू बहिणीने याची? हा बघा आमच्या मावशीचा मुलगा ट्रेन मध्ये भेटायला आला. मी याच्याकडे जात नाही. ट्रेन मध्ये बसल्या बसल्या काय करायचं, तर मी आणि साक्षी मस्ती करत होतो, ते पण कोणाशी? दीपालीशी. कारण दीपाली मोबाईल बघत होती आणि आम्ही तिला हसत होतो. तिला झोपी झोपला होता आणि मस्तपैकी भेळ खात खात आम्ही कसाऱ्यावरनं निघालो टिटवाळ्यावर.
आणि मी आणि साक्षीने मस्त आस्वाद घेतला भेळचा आणि दीपालीने घेतला मोबाईलचा.
बोल. बोलत होतो ना तू? बोल.
अशा प्रकारे आमचा प्रवास झाला हा टिटवाळा ते नांदगाव, नांदगाव ते टिटवाळा.
बेला चिन्मयकडे.
तर खूप छान असं बड्डे सेलिब्रेशन झालं, त्याबद्दल पमाताईला खूप मोठा धन्यवाद. छान असं जेवण झालं. आमच्या सुनबाईलाही खूप मोठा धन्यवाद. छान छान असं जेवण, बिर्याणी वगैरे बनवली. आणि नेक्स्ट इयर पुन्हा येऊ आम्ही. Thank you पमाताई.